हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Laying. लेईंगचा मराठीत अर्थ ठेवणे, मांडणे, व्यवस्थित लावणे, कर इत्यादी लादणे, बसवणे, अंडी घालणे, विचारार्थ पुढे मांडणे, माखणे, हात घालणे, माथी मारणे, वर रोखणे किंवा नेम धरणे, ची तीव्रता कमी करणे किंवा शमवणे होत आहे. लेईंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Birds reproduce by laying eggs. दुसरा वाक्य आहे, Don't worry, he said, laying his hand on my shoulder. तिसरा वाक्य आहे, They are laying pipes under the road. चौथा वाक्य आहे, She was laying the table.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.